नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. तर विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण इयत्ता 12वी कॉमर्स मधील अकाउंट विषय जो आहे, अकाउंट विषयाचा आपण तिसरं प्रकरण भागीदारीची पुनर्रचना हे प्रकरण सुरू केले. आणि या प्रकरणामध्ये आपण भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामधले मला वाटतं या अगोदर आपण दोन उदाहरणं अभ्यासलेले आहेत. ओके, भागीदारीचा प्रवेश असेल, त्यागाचं प्रमाण असेल, नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण असेल, हे कसं काढायचं हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले. त्याचबरोबर पहिले एक उदाहरण, दुसरे एक उदाहरण आपण बघितले, जे उदाहरण सोडून दिलेले आहेत का नाही, ठीक आहे, ती उदाहरणं आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विद्यार्थी मित्रांनो उदाहरण नंबर 3 अभ्यासावयाचा आहे, आनंद आणि रोहित यांचं. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, हे उदाहरण अभ्यासण्याच्या पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ह्याच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट आहेत का नाही ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि दुसरं, आमचे व्हिडिओ आवडत असतील का नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्स मधून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. ओके, चला तर मग आता आपण वेळ न लावता आजचं हे जे उदाहरण आहे आनंद आणि रोहित, हे उदाहरण आपण सुरू करू. हा, तर आता उदाहरण बघा आनंद आणि रोहित यांचं. आता या उदाहरणामध्ये नेमकं आपल्याला काय तयार करायला सांगितलंय काय नाही ते एकदा आपण बघून घेऊ. तर बघा, आनंद आणि रोहित 4:1 प्रमाणात, किती प्रमाणात, 4:1 प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात. 31 मार्च 2018 रोजी त्यांचा ताळेबंद खालील प्रमाणे होता. ओके, त्यांचा एक ताळेबंद दिलाय आणि खाली काही समावेना दिल्यात. त्या समावेनामध्ये बघा त्यांनी नचिकेतला खालील अटीवर भागीदारीत काय करण्यास ठरवले, प्रवेश देण्याचं ठरवले. त्याचबरोबर पुढे बघा, हा पुढं काय सांगितलेलं आहे, पुनर्मूल्यांकन खाते तयार करा. कोणतं खाते तयार करा म्हणले, पुनर्मूल्यांकन खातं तयार करून ख्यातीशी संबंधित काय करा म्हणले, किर्द नोंदी करा म्हणले. म्हणजे या गणितामध्ये आपल्याला काय करायच्यात, नोंदी करायच्या. काय करायच्यात, नोंदी करायच्यात. आणि कोणतं खातं करायचे, पुनर्मूल्यांकन खातं. पण नोंदी सगळ्या नाही करायच्या, नोंदी फक्त आणि फक्त कुणाच्या करायच्या बघा, नोंदी फक्त आणि फक्त ख्यातीशी संदर्भात करायच्यात. आणि सोबतच कोणतं खातं करायचंय, पुनर्मूल्यांकन खातं करावयाचं आहे. ओके, तर या ठिकाणी आपण बघू शकता पुनर्मूल्यांकन खातं तयार करायचे आणि सोबतच काय तयार करायचे, ख्यातीच्या संदर्भात नोंदी करायच्या. मग एक काम करूत आपण, ज्या पदावर समायोजना विचारल्यात त्या पदाला अगोदर टिक मार्क करून घेऊ. समायोजना बघा, पहिली कशावर आहे? प्रवेशानंतर ख्यातीचं अपलेखन करा. ठीक आहे, या ख्यातीचं काय करायचंय? अपलेखन करायचंय. या ख्यातीला टिक मार्क करा. नंतर उपकरण म्हणते, उपकरणाला टिक मार्क करा. नंतर समायोजना कशावर म्हणते? नंतर समायोजना कशावर विचारले? ऋणकोवर विचारले, ऋणकोला टिक मार्क करा. नंतर समायोजना कशावर विचारले? भांडवल म्हणले. आणि आनंदने भागीदारीतून काय केले? 60,000ची उचल केले. ओके, या तीन समायोजना होत्या, आपण टिक मार्क केल्यात. बाकीच्या समायोजना तुम्हाला मी समजून सांगतो. ठीक आहे, आता गणितामध्ये काय काय तयार करायचे? पुनर्मूल्यांकन खातं करायचे. तर या प्रकारचे एक पुनर्मूल्यांकन खातं तयार करा. आनंद आणि रोहित यांच्या पुस्तकात कोणतं खातं? पुनर्मूल्यांकन खातं. या प्रकारचं खातं काय करायचे? तयार करायचे. ही विवरण रक्कम रक्कम, विवरण रक्कम रक्कम, विवरणलाच पर्याय नाव आहे तपशील. विवरणलाच पर्याय नाव काय आहे? तपशील आहे. विवरणलाच पर्याय नाव काय आहे? तपशील. ओके, या प्रकारचं पुनर्मूल्यांकन खातं करा. आणि त्यांनी ख्यातीशी संदर्भात नोंदी म्हणल्या तर थोडीशी रोजकीर्द एक 6-7 ओळीची काय करा, या प्रकारची एक रोजकीर्द तयार करा. आनंद आणि रोहित यांच्या पुस्तकात रोजकीर्द नोंदी, पहिला कॉलम दिनांकाचा, नंतर विवरण, विवरण त्यालाच आपण काय म्हणू शकतो? तपशील, नंतर खातेपार, नावे रक्कम आणि जमा रक्कम. झालं का इथपर्यंत? ठीक आहे. आता उदाहरण बघा. उदाहरणामध्ये आपल्याला फक्त काय काय करायचंय? पुनर्मूल्यांकन खातं करायचंय आणि पुनर्मूल्यांकन खातं करायचंय आणि दुसरं काय करायचंय आपल्याला? फक्त नोंदी करायच्या. मग आता लक्षात ठेवा, हा दुसरं आणखी महत्वाचं, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला नोंदी सांगितलेल्या आहेत आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला याच्या नोंदी आहेत. त्या नोंदी तुम्हाला काय करायच्यात? लिहून घ्यायच्यात आणि सोबत ठेवायच्यात हे गणित सोडवत असताना, जेणेकरून तुम्हाला काय होईल ते समजेल. आता बघा, देयता बाजूपासून सुरू करायचे. मग देयता बाजूला पहिलं पद काय आहे? भांडवल आहे. कुणा कोणाचं भांडवल आहे? आनंद आणि रोहित आहे. मग भांडवलाची वेगळी अशी नोंद होणार नाही, सोडून द्या. त्यानंतर राखीव निधी बघा. आता राखीव निधी काय करतात? भागीदाराच्या प्रवेशामध्ये जे जुने भागीदार असतात, जुने भागीदार कोण कोण आहेत? आनंद आणि रोहित. या जुन्या भागीदारामध्ये ह्या राखीव निधीचं काय केलं जाते? वाटप केलं जाते. पण त्यांनी आपल्या या गणितामध्ये मला सांगा, भांडवल खातं सांगितले का? नाही.
त्यामुळे राखीव निधी वाटप करण्याचा आणि घेण्याचा काय होत नाही, विषय येत नाही. ताळेबंदही सांगितलेला नाही, सोडून द्या. धनको आणि देय पत्रावर कोणती समावेदना विचारले का बघा. धनको आणि देय पत्रावर कोणत्याही प्रकारची समावेदना विचारलेली नाही ना. आपल्याला त्यांनी ताळेबंद सांगितलंय, फक्त आपल्याला त्यांनी कोणतं खातं करायला सांगितलंय, पुनर्मूल्यांकन खातं सांगितलंय. या पदावर समावेदना नाही, त्यामुळे याचा काय होणार नाही, परिणाम होणार नाही. आता बघा ही ख्याती आहे. आता ही ख्याती काय माहिती आहे का, त्यांच्या जुन्या ताळेबंदामधला ख्याती आहे, अगोदरचा आहे, नवीन भागीदाराने ख्याती आणलेला नाही. हा ख्याती कुणाचा आहे, जुन्या भागीदाराचा. असा ताळेबंदामध्ये ख्याती दिला की समजायचं तो कोणत्या भागीदाराचा आहे, जुन्या भागीदाराचा आहे. मग त्यांनी काय म्हणले की नचिकेतच्या प्रवेशानंतर ख्यातीचं पूर्णपणे काय करा, अपलेखन करा. अपलेखन करा याचा अर्थ हा ख्याती जुन्या भागीदारामध्ये काय करायचा, वाटप करायचा. जुना ख्याती आहे जुन्या ताळेबंदामधला, म्हणून हा जुना ख्याती जुन्या भागीदारामध्येच काय करायचा आहे, वाटप करायचं आहे. त्यांचं प्रमाण काय आहे बघा, 4:1 आहे. मग समजा ख्यातीची रक्कम आहे 90,000, वाटप कसं करायचंय, 4:1. 4:1 म्हणजे याला कितीने भागावं लागेल मला सांगा. ह्या 4ची आणि 1ची बेरीज करायची, 4 आणि 1 किती झाले, 5 झाले, 5 न भागा, 5 1 5, 5 1 5, किती उरले, 4 उरले. इथे किती झाले, 40. किती झाले, 5 8 40, 5 0 0 5 0 0 5 0 0. आता काय करायचंय, पहिला भागीदार कोण आहे, आनंद आहे, ऐका नाही, 18,000 गुणिले 4 आणि 18,000 गुणिले 1. आता आनंदला किती येते बघा, 18,000 गुणिले 4 बघा, 18 चौक 72 आणि हे 18ला 18. ओके, आनंदला किती आले, 72,000 आणि रोहितला किती आले, 18,000 आले. आता ख्यातीचं अपलेखन म्हणले त्यांनी, ख्यातीचं काय म्हणले, अपलेखन म्हणले. मग ख्यातीचं अपलेखन करायचं असेल, ख्यातीचं काय करायचं असेल, अपलेखन करायचं असेल, तर ख्यातीचं अपलेखन करायचं असेल तर याची नोंद काय होणार, जुन्या भागीदारामध्ये वाटप करायचे, अपलेखन करायचे. मग जुन्या भागीदारांचे भांडवल खाते नावे आणि ख्याती खात्याला जमा. बघा, जर ख्याती काय करायचा असेल, जुन्या भागीदारामध्ये अपलेखित करायचा असेल, कारण जुन्या ताळेबंदामधला ख्याती आहे, तुम्ही बघू शकता हा ख्याती कुणा ताळेबंदामधला आहे, जुन्या ताळेबंदामधला आहे. आणि ख्यातीचं काय करायचंय, अपलेखन करायचंय, म्हणजे जुन्या भागीदारामध्ये वाटप करून द्यायचंय. याची नोंद डायरेक्ट काय होणार, त्याची डायरेक्ट नोंद होणार बघा, जुन्या भागीदारांचे भांडवल खाते नावे ख्याती खात्याला जमा. डायरेक्ट नोंदीमध्ये नोंद लिहायची, जुन्या भागीदारांचे भांडवल खाते नावे म्हणजे जुने भागीदार बघा या ठिकाणी कोण कोण आहेत, आनंद आहेत. मग आनंदचं भांडवल खातं नावे किती रुपये, 72,000. आणि रोहितचे भांडवल खाते नावे किती रुपये, 18,000. आणि कोणत्या खात्याला जमा, ख्याती खात्याला जमा, किती रुपये, 90,000. त्याचं स्पष्टीकरण लिहायचं, ख्यातीचं अपलेखन केल्याबद्दल. स्पष्टीकरण काय लिहायचं, ख्यातीचे अपलेखन केल्याबद्दल. ख्यातीचं काय केल्याबद्दल, अपलेखन केल्याबद्दल. इथपर्यंत समजलं का? ठीक आहे, इथपर्यंत समजलं का? ओके. आता हे झालं, समजा काय याचं वाटप केलं आपण, ख्यातीचं अपलेखन केलं, संपलं. नंतर आता पुढे बघा, उपकरण नावाचं पद आहे. आता उपकरण एक प्रकारची काय आहे, संपत्ती आहे. उपकरणाची रक्कम किती रुपये आहे बघा, उपकरणाची रक्कम किती रुपये आहे बघा, उपकरणाची रक्कम आहे 45,000. किती रुपये आहे, 45,000 आहे. आणि उपकरणावर त्यांनी काय म्हणले बघा, 2 नंबरचे समायोजन आहे की उपकरणाची 1/4 काय करावे, अपलेखन करावे. अपलेखन करावे म्हणजे काय करावे, वजा करावे. वजा करावे म्हणजे काय करावे, कमी करावे. ओके. मग आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी किती रुपये रक्कम आहे उपकरणाची, 45,000 आहे. किती अपलेखन करा म्हणले, 1/4. मग या ठिकाणी बघा, गुणिले 1 भागिले 4, गुणिले 1 भागिले 4. इथपर्यंत समजलं? ठीक आहे. आता काय करायचं, डायरेक्ट भागाकार करायचा, 4 1 4, 4 1 4, पुढे किती, 4 1 4, 1 उरला, किती झाले, 4 2 8. किती उरले बघा आता, 2 उरले, 4 5 20, 4 0 0. उपकरणाचं 1/4 अपलेखन करायचे म्हणजे 11,250 ला 1 न गुणलं तर किती येणार, 11,250च येणार. मग या ठिकाणी बघा, उपकरणाचं 11,250 रुपये काय करायचंय, अपलेखन करायचं. काय करायचंय, अपलेखन करायचं. अपलेखन करायचे म्हणजे मूल्य काय करायचे बाळांनो, कमी करायचे. मग लक्षात ठेवा, एखाद्या संपत्तीचं मूल्य जर कमी करायचं असेल, तुम्हाला मी नोंदी सांगितल्यात, त्या नोंदीमध्ये बघा पुनर्मूल्यांकन खाते नावे आणि संपत्ती खात्याला जमा, या प्रकारची काय होते, नोंद होते. पण ह्याच्यामध्ये एक शॉर्टकट आहे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपल्या नोंदी सांगतात तेव्हा नोंदच करावं लागेल, पण जेव्हा नोंदी सांगत नाहीत, जेव्हा फक्त खाते सांगतात, जेव्हा खाते तयार करायला सांगतात तेव्हा एक शॉर्टकट आहे. काय शॉर्टकट आहे माहिती आहे का? कोणतीही संपत्ती असू द्या, काय असू द्या, संपत्ती असू द्या, संपत्तीचं मूल्य कमी केलं की पुनर्मूल्यांकनाच्या नावेला घ्यायचं. कुठे घ्यायचं? पुनर्मूल्यांकनाच्या नावेला. आणि संपत्तीचं मूल्य वाढवलं की पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? जमाला घ्यायचं. बरोबर. मग या ह्याच्यामध्ये मला सांगा, ख्यातीचं काय, सॉरी उपकरणाचं काय करायला सांगितलंय? अपलेखन करायला सांगितलंय. अपलेखन करायला सांगितलंय म्हणजे मूल्य काय करायला सांगितलंय? कमी करायला सांगितलंय. बरोबर आहे. मग संपत्तीचं मूल्य जर कमी करायचं असेल तर हे पुनर्मूल्यांकनाच्या कुठे येणार? नावेला येणार. कसं येणार? तर बघा या ठिकाणी पुनर्मूल्यांकन खातं आहे, हे पुनर्मूल्यांकन खातं, हे जे डबल रेष दिसायले ह्याच्यापासून इकडची बाजू कोणती आहे? नावे बाजू आहे. तर डबल रेषेपासून इकडची बाजू कोणती आहे? जमा. मला सांगा, उपकरणाचं आपल्याला त्यांनी काय करायला सांगितलं होतं? उपकरणाचं काय करा म्हणलं होतं? अपलेखन करा म्हणलं होतं. अपलेखन करा म्हणजे आपण काय करायचे? कमी करायचं. उपकरण एक संपत्ती आहे, संपत्ती बाजूला आले, संपत्तीचं मूल्य काय करायचे? कमी करायचे. एखाद्या संपत्तीचं मूल्य कमी करायचं असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? नावेला घ्यायचं. कसं घ्यायचं? तर बघा हो काय, पुनर्मूल्यांकन खाते, पुनर्मूल्यांकन खात्याची ही नावे बाजू, नावे बाजूला आपण घेतले उपकरण खाते, किती रुपये? 11,250 रुपये. समजलं? संपत्तीचं मूल्य कमी केलं की पुनर्मूल्यांकनाच्या नावेला घ्या, संपत्तीचं मूल्य वाढवलं की पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्या? जमाला घ्या. ओके, चला आता पुढचं पद. पुढचं पद काय आहे बघा, पुढचं पद आहे मालसाठा. मालसाठ्यावरती काही समायोजन आहे का? आहे. या ठिकाणी आपण टिक मार्क करायचं राहिलं बरं का, सॉरी. मालसाठ्यावर समायोजन आहे. मालसाठ्याचे 10% अवमूल्यन झाल्यामुळे त्याचे योग्यरित्या काय करावे? समायोजन करावे. बघा आता बाळांनो, ह्या प्रकारची समायोजना जी आहे, या प्रकारची समायोजना थोडीशी समजून घ्या. मालसाठ्याचं या ठिकाणी काय केलंय? अवमूल्यन केले. मालसाठा, मालसाठ्याचं काय केले माहितीये का? अवमूल्यन केले. अवमूल्यन काय भानगड असते? अवमूल्यन काय भानगड असते आणि अधिमूल्यन काय भानगड असते हे समजून घ्या आधी. अवमूल्यन म्हणजे काय आणि अधिमूल्यन म्हणजे काय? आता बघा, मालसाठ्याचं काय म्हणलं त्यांनी? किती टक्क्यानं अवमूल्यन म्हणले? मालसाठ्याचं बघा किती टक्क्यानं म्हणले? 10% अवमूल्यन म्हणले. किती टक्क्यानं म्हणले? 10%. अवमूल्यन झालं याचा अर्थ असा होतोय की बाळांनो त्याचं मूल्य काय झालं? कमी झालं. अवमूल्यन झालं म्हणजे त्याचं काय झालं? मूल्य कमी झालं. आणि अधिमूल्यन झालं म्हणजे, अधिमूल्यन झालं म्हणजे मूल्य काय झालं?
जास्त झालं. लक्षात ठेवा, जर एखाद्या संपत्तीचं अवमूल्यन झालं असं म्हणत असतील तर याचा अर्थ असा होतो की ही अवमूल्यन झालं याचा अर्थ समजा हे मालसाठा आहे. आता मालसाठ्याची रक्कम किती आहे बघा, याच्यामध्ये मालसाठ्याची रक्कम आहे 54,000. किती हजार आहे? 54,000 आहे. मग त्यांचं म्हणणं काय आलं की बाबा मालसाठ्याचं किती टक्क्यानं? 10 टक्क्यानं काय झालं? अवमूल्यन झालं. अवमूल्यन झालं म्हणजे मूल्य काय झालं? कमी झालं. म्हणजे याचा अर्थ ही 54,000 रुपये रक्कम जी आहे ही रक्कम 100% आहे का? नाही. तर ते किती टक्क्यानं कमी आहे? 10 टक्क्यानं कमी आहे. म्हणजे याचा अर्थ 100% रक्कम नाही, 100% पेक्षा 10 टक्क्यानं कमी आहे. म्हणजे ही रक्कम किती आहे माहिती आहे? 90% आहे. किती टक्के आहे? 90%. हे समजलं का बघा अगोदर. अवमूल्यन झालं म्हणजे मूल्य काय झालं? कमी झालं. मग त्यांनी काय सांगितले की बाबा मालसाठ्याचं 10 टक्क्यांनी काय झाले? अवमूल्यन झाले. याचा अर्थ असा होतोय की ही 54,000 रक्कम जी मालसाठ्याची आहे ही रक्कम कमी झाली. किती टक्क्यानं कमी झाले? 10 टक्क्याने कमी झाले. याचा अर्थ ही रक्कम 100% आहे का? नाही. 100 मधून 10% कमी झाले म्हणजे ही रक्कम किती टक्के आहे? 90% आहे. ओके, आता आधी मूल्यन तुम्हाला नंतर समजून सांगतो, आधी अवमूल्यन समजून सांगतो. आता काय करायचं? सरळ सरळ 54,000 रुपये रक्कम घ्यायची. कशाची? मालसाठ्याची. 54,000 घेतल्या, कितीनं कमी झालंय? 10 टक्क्यानं. गुणिले 10 करा, भागिले भागिले ही रक्कम 54,000 ची रक्कम दिली आपल्या गणितामध्ये, ही 100% आहे का? नाही. ही रक्कम किती टक्के आहे? 90% आहे. म्हणजे किती न भागायचं? 90 न भागायचं. हा, जर त्यांनी म्हणलं असतं की मालसाठ्याचं 20 टक्क्यांनी अवमूल्यन झालं तर आपण भागिले किती घेतलं असतं? 80 घेतलं असतं. जर त्यांनी म्हणलं असतं मालसाठ्याचं 25 टक्क्यांनी अवमूल्यन झालं तर आपण भागिले किती घेतलं असतं? 75 घेतलं असतं. जर त्यांनी म्हणलं असतं की मालसाठ्याचं 5 टक्क्यांनी अवमूल्यन झालं तर आपण भागिले किती घेतलं असतं? 95 घेतलं असतं. हे समजलं का? ओके. पण त्यांनी या ठिकाणी मालसाठ्याचं किती सांगितलंय? 10 टक्क्यांनी अवमूल्यन सांगितले, म्हणून आपण गुणिले 10 आणि भागिले किती घेतले? 90 घेतले. बघा, हे शून्य कटला, हे शून्य कटला, 9 1 9, 9 सखी 54, किती आले? 6,000 रुपये. बघा, 10 टक्क्याने कमी आहे याचा अर्थ मालसाठ्याचं मूल्य किती रुपयाने कमी आहे? 6,000 रुपयानं काय आहे? कमी आहे. म्हणजे ही रक्कम 100% नाही, 90% आहे, म्हणजे कमी आहे. जर अवमूल्यन झालं म्हणलं तर जेवढी काही रक्कम येईल ती रक्कम त्या संपत्तीमध्ये काय करतात? अधिक करतात. अधिक म्हणजे कसं? असं संपत्ती बाजूला मालसाठा घेतात, त्याच्यामध्ये हे 6,000 रुपये काय करतात? अधिक करतात. काय झाल्यामुळं? अवमूल्यन झाल्यामुळं. म्हणजे आता रक्कम किती येणार? 60,000 रुपये येणार संपत्ती बाजूला. पण या ठिकाणी आपल्याला संपत्ती बाजू करायची गरज नाही, ताळेबंदावर परिणाम करायची गरज नाही, पण तुम्हाला समजण्यासाठी सांगायलो की अवमूल्यन झालं म्हणजे मूल्य काय झालं? कमी झालं. आणि एखाद्या संपत्तीचं मूल्य कमी झालं असेल असं गणितामध्ये सांगितलं असेल तर ते मूल्य काय करायचं असते? त्या संपत्तीमध्ये अधिक करायचं असते. अधिक करायचं असते म्हणजे त्या संपत्तीचं मूल्य काय करायचं असते? वाढवायचं असते. काय करायचं असते? वाढवायचं असते. काय करायचं असते? वाढवायचं. मग एखाद्या संपत्तीचं मूल्य जर कमी केलं तर पुनर्मूल्यांकनाचा कुठे लिहायचं? नावेला लिहायचं. एखाद्या संपत्तीचं मूल्य जर वाढवलं तर पुनर्मूल्यांकनाचा कुठे घ्यायचं? जमाला. मग मालसाठ्याचं मूल्य किती रुपयांना वाढणार आहे? 6,000 न वाढणार आहे. मग आपण पुनर्मूल्यांकन खातं केले. आता बघा पुनर्मूल्यांकन खातं आहे, पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमाला मालसाठा खाते, पुनर्मूल्यांकनाच्या जमाला मालसाठा खाते किती रुपये? 6,000 रुपये. झालं. संपत्तीचं मूल्य वाढवलं की पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? जमाला. कमी केलं की कुठे घ्यायचं? नावेला. हा, तुमचा प्रश्न आहे आधी मूल्य आल्यावर काय करायचं? आधी मूल्य आल्यावर बाकी काहीच करायचं नाही. समजा असं आधी मूल्य नाही, आधी मूल्य म्हणले, समजा या ठिकाणी रक्कम आहे 55,000. किती आहे? 55,000 आहे. आणि त्यांनी असं सांगितलंय की बाबा मालसाठ्याचं काय झाले? 10% काय झाले? आधी मूल्यन झाले. आधी मूल्यन झाले म्हणजे मूल्य काय झालं? जास्त झालं. मग काय करायचं? 55,000 घ्यायचे गुणिले 10 घ्यायचे आणि भागिले 110 घ्यायचे. म्हणजे ही रक्कम 100% आहे का? नाही. 100% पेक्षा किती जास्त आहे? 10% जास्त आहे. पण कधी आधी मूल्यन झाले असं म्हणल्यास काय करायचं? हे शून्य कटला, हे शून्य कटला, 11 एका 11, 11 5 55. ओके, हे 5,000 रुपये मग काय करायचे? कमी करायचे, जर आधी मूल्यन झाले असं म्हणलं तर. ओके, हे समजलं असेल? ठीक. चला आता मालसाठ्याचा आपण आधी अवमूल्यन झालं होतं त्याचा आपण परिणाम केलाय. आता पुढचं उदाहरण म्हणजे पुढचा पॉईंट बघा. पुढचा पॉईंट काय? ऋणको. पुढची संपत्ती काय? ऋणको. ऋणकोची रक्कम किती? 1,20,000 आहे. ऋणकोवर समाना काय म्हणले? ऋणकोचे 1,800 चे ऋणको काय होणार नाही? वसूल होणार नाही. वसूल होणार नाही म्हणजे ऋणकोची एवढी रक्कम मिळणार नाही. मिळणार नाही म्हणजे ही रक्कम काय होणार आहे? बुडणार आहे.
एवढी रक्कम काय होणार आहे? बुडणार आहे. ऋणको एक प्रकारची काय आहे? संपत्ती आहे. मग संपत्तीचे 1800 रुपये मिळणार नाहीत, म्हणजे कमी होणार आहेत. मग तुम्हाला सांगितलंय मी आता शॉर्टकट, नोंदी पाठ न करताही शॉर्टकट आहे एक. काय खाते करताना फक्त हा लक्षात ठेवा. संपत्तीचं मूल्य कमी झालं, पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? नावेला घ्यायचं. संपत्तीचं मूल्य वाढलं की पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? जमाला. मला सांगा या ठिकाणी ऋणकोची 1800 वसूलच होणार नाही, म्हणजे या संपत्तीचं मूल्य कमी व्हाले का वाढाले? बरोबर आहे, काय व्हाले? कमी व्हाले. मग पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? नावेला घ्यायचं. हो का? हे पुनर्मूल्यांकन खाते, पुनर्मूल्यांकन खात्याची नावे बाजू, ऋणकोचे खाते 1800 रुपये. चला आता पुढचं पद काय? पुढचं पद बघा, रोकड आहे. आपण खाते केलं नाही, हे घ्यायची गरज नाही. चला आता डायरेक्ट समायोजना. कुणाला प्रवेश दिलाय? नचिकेतला. 1 नंबर समायोजना आपण सोडवली, 2 नंबरची सोडवली, 3 नंबरची सोडवली, 4 नंबरची आपण समायोजना सोडवलेली आहे. आता डायरेक्ट समायोजना बघा 5 नंबरची. 5 नंबरची काय आहे? 2/5 हिस्साकरिता नचिकेतने 1,20,000 रुपये काय आणायचे? भांडवल आणायचे. आता नचिकेत कोण आहे? नवीन भागीदार आहे. नवीन भागीदाराने रोख स्वरूपात भांडवल आणल्यास नोंद काय होणार? रोख खाते नावे आणि नवीन भागीदाराच्या किंवा येणाऱ्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा, या प्रकारची काय होणार? नोंद होणार. पण आपण गणितामध्ये फक्त काय तयार केलंय? पुनर्मूल्यांकन खातं केलंय. ह्याचा पुनर्मूल्यांकनावर परिणाम होईल का? होणार नाही, द्या सोडून. नंतर आनंदने भागीदारीतून किती रुपयाची उचल केली? 60,000ची. एखाद्या भागीदारानं जर व्यवसायातून उचल केला असेल तर नोंद काय होणार? भागीदाराचे भांडवल खाते नावे आणि रोख खात्याला जमा. ह्याच्यामध्ये पुनर्मूल्यांकनाचा काही संबंध आहे का? काही संबंध नाही, द्या सोडून. समजलं इथपर्यंत? ओके, सगळे परिणाम झाले. आता काय करायचे? पुनर्मूल्यांकन खातं बंद करायचे. पुनर्मूल्यांकन खातं बंद करायचे म्हणजे पुनर्मूल्यांकन खात्याची कोणत्या बाजूची बेरीज जास्त आहे ती बघायचं. आता आपण फक्त हे जे गोल पद केलेत का नाही तेवढेच पद आपण घेतलेले आहेत बरं का. हे तोटा नंतरचे डायरेक्ट आपण आल्यामुळं तुम्हाला समजून सांगायचं फक्त. आता बघा हे फक्त गोल केलेले पद बघा. नावेची बेरीज जास्त यायले, किती यायले बघा. नावेची बेरीज जास्त यायले किती? 13,050 यायले. किती यायले? 13,050. आणि जमाची बेरीज किती यायले? 6,000 यायले. मग हे पुनर्मूल्यांकन खातं आहे. पुनर्मूल्यांकन खात्याच्या जर नावेची बेरीज जास्त येत असेल, जमाची बेरीज कमी येत असेल तर पुनर्मूल्यांकन खात्यावर काय येणार? तोटा येणार. मग 13,050 मधून एक मिनिट, 13,050 मधून किती वजा करायचे? 6,000 वजा करायचे. तर बघा किती रुपये येतात? 7,050 येतात का बघा, 7,050 यायलेत का? मग 7,050 असं लिहायचं. पुनर्मूल्यांकन तोटा, मला वाटतं या ठिकाणी आपण आनंदचं भांडवल खातं आणि रोहितचं भांडवल खातं, तोटा लिहिण्याऐवजी आनंदचं भांडवल खातं, रोहितचं भांडवल खातं आणि पुनर्मूल्यांकन तोटा असंही लिहू शकता. आता हे 7,050 काय करायचे? भागीदारामध्ये वाटप करायचे. तर वाटप करायची कशी, बऱ्याच विद्यार्थ्याला प्रॉब्लेम येते बरं का. वाटपाचं प्रमाण मला वाटतं किती आहे बघा, वाटते म्हणजे का हाय गणितामध्ये किती आहे? 4:1 प्रमाण आहे. मग एक काम करायचंय, तर हे जे तोटा आलाय हे तोटा वाटप करायचा आहे. कसं वाटप करायचा तोटा? तर बघा तोटा किती आलाय? 7,050 आलाय आणि त्यांचं वाटपाचं प्रमाण काय आहे? 4:1 आहे. 4:1 म्हणजे 4 आणि 1 किती झाले? 5 झाले. याला 5 न भागा, 5 1 5, 5 1 5, किती उरले? 2 उरले. 52 चौक 20, किती आहे? 5 उरले, बरोबर आहे. 5 1 5, 5 0 0, किती यायले बघा? 1410 गुणिले 4 करा, 1410 गुणिले 1 करा, किती येते बघा? 4 0 0, 4 1 4, 4 1 चौक 16, 16 ला 6, चला 1, 4 1 4 आणि 1 5. आनंदला किती आला? 5640 आणि दुसऱ्या भागीदार रोहितला किती येईल? 1410 येते. हे काय केलं आपण? तोटा वाटप केला. आता पुनर्मूल्यांकन खात्यावर तोटा झाल्यावर सरळ सरळ नोंद काय होते? भागीदारांचे भांडवल खाते नावे, जुन्या भागीदारांचे भांडवल खाते नावे पुनर्मूल्यांकन खात्याला जमा होते. मग आपण डायरेक्ट इथं बघा पुनर्मूल्यांकनाच्या जमाला पुनर्मूल्यांकन तोटा आनंदला किती? 5640 आणि रोहितला किती? 1410. या प्रकारे आपण मग इकडली बेरीज किती येणार? 13,050 येणार. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नोंदी पण केली, एकच नोंद करायची होती ख्यातीची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं माहितीये का? आनंद आणि रोहित यांचं जे उदाहरण होतं यांच्या उदाहरणामध्ये आपल्याला फक्त पुनर्मूल्यांकन खातं करायचं होतं आणि ख्यातीच्या संदर्भात नोंदी करायच्या होत्या. मग आपण पुनर्मूल्यांकन खातं केलं आणि नोंदी केल्या. पण हे गणित एकदम सोपं का होतं? याच्यामध्ये फक्त तुम्हाला ख्यातीची नोंद करावी लागली अपलेखनाची. बाकीचे व्यवहार जे आहेत समजा आपण शॉर्टकट वापरले या ठिकाणी. शॉर्टकट काय वापरले?
हा शॉर्टकट काय वापरले की संपत्तीचं मूल्य कमी झालं पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्या? नावेला घ्या. संपत्तीचं मूल्य वाढलं की पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्या? जमाला घ्या. ओके, तुम्हाला गणित निश्चित समजलं असेल. जर तुम्हाला एवढं सांगून देखील काही अडचण असेल विद्यार्थी मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ओके, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. थांबतो या ठिकाणी आपण. धन्यवाद.